Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला गावठी कट्टा व जिवंत काडतुसासह आरोपीस केले जेरबंद. नाशिक गुंडाविरुद्ध पथकाची दमदार कामगिरी. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या सूचनेनुसार नाशिक शहरात प्रजासत्ताक दिनानिमित्ताने व येणाऱ्या शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 25 जानेवारी रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी पथक तयार करून उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रोकडोबावाडी, देवळाली गाव, नाशिक येथे एक इसम देसी बनावटीचे पिस्तूल घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती वरिष्ठांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली रोकडोबावाडी आणि देवळाली गाव, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावला असता इसम नामे अतिश कैलाश निकम, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव, नाशिक यास पोलिसांनी चाहूल लागताच तो वालदेवी नदीकडे मोकळ्या मैदानात पळत गेला. पथकाने त्याचा पाठलाग करून शिताफीने त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर इस्मावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे अवैध शस्त्र बाळगण्याचे व मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, दिलीप सगळे गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, सुनील आडके यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
उद्या 26 जानेवारी असल्याने व पुढील शिवजयंती आणि 14 एप्रिल उत्सव असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा व कारवाई करा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी यांना माहिती मिळाली की रोकडोबावाडी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत राहणारा इसम नामे अतिश कैलास निकम याच्याकडे गावठी अग्निशस्त्र आहे. त्यानुसार सदरची बातमी आम्ही मान्य DCP crime Prashant Bachhav sir, मान्य ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी PSI सगळे, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, भागवत, राजेश राठोड व इतर कर्मचारी यांना घेऊन आम्ही उपनगर पोलीस ठाण्यात सापळा रचला असता आरोपीने आम्ही कैलास बरोबर. आम्ही अतिश कैलास निकम हा आम्हाला पोलिसाला पाहून पळून चावू लागताच पळून जात असताना त्याला पाठलाग करून त्याला पकडले असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असे मिळून आले. सदरची कारवाई करून आम्ही उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.